नमस्कार मित्रांनो, संपूर्ण सिने इंडस्ट्रीला धक्का बसणारी बातमी समोर आलेली असून एक 23 वर्षाच्या अभिनेत्रीचं आकस्मिक मृत्यूने संपूर्ण manoranjan विश्व हादरवून गेलेलं आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हिंदी, मराठी, तामिळ चित्रपटातील लोकप्रिय अभिनेत्री bidushi das barde यांनी खूपच कमी वयात तिची खास ओळख निर्माण केली होती. मात्र अशा दिग्गज अभिनेत्रीचा मृतदेह राहत्या घरात आढळला होता. बिदुषी बेर्डे यांनी केदार यांच्याशी लग्नगाठ बांधली होती व लग्नानंतर तिने संपूर्ण लक्ष संसारावर केंद्रित केलं. तसेच ती सिनेविश्वापासून देखील दूर झाली होती. मात्र बिदुषी व त्यांच्या पतीचे पुढे वादविवाद व्हायला लागले आणि 22 ऑक्टोबर 2012 हा दिवस बिदुषी यांच्यासाठी अखेरचा दिवस ठरला होता. राहत्या घरात बिदुषीने अखेरचा श्वास घेतला. जेव्हा केदार हे संध्याकाळी घरी आले त्यावेळी बिदुषी निश्चित पडलेली त्यांना आढळली होती. आज देखील तिच्या निधनाचं रहस्य उलगडलेलं नाही. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेत्री bidushi das barde यांना भावपूर्ण श्रद्धांजली.